पापणी लावायच्या आतच उरकून जाऊ दे ते. दोन्हीपैकी बरं काय याचा निर्णय मीच घ्यायचा, एकटीने. मृगजळामागे किती दिवस धावतीये, शांततेच्या शोधात एक एक दिवस ढकलतीये, खऱ्यापासून लांब लांब पळतीये, पुढचा रस्ता धुक्यात हरवून जाताना बघतेय. सगळं असंच संपायचं होतं तर मग ती सुरुवात तरी का? धुक्यात हरवायचंच होतं तर मग ती पायवाट तरी का? हे विस्कटणं थांबवायचा रस्ता कधीच भरकटलाय, मग कशासाठी हा वेळ काढायचा खेळ? हा अर्धा मांडला डाव मला एकटीनेच विस्कटू दे. साऱ्या खिडक्या उघडू दे, वादळाला आपण होऊन बोलवू दे. स्वतःच विस्कटतेय मी, पण माझी मलाच मदत करू दे. हे मृगजळ माझं आहे, मलाच या पुढच्या क्षणात संपवू दे. या पुढच्या क्षणात सगळं काही विस्कटलेलं असेल आणि ते विस्कटणारे हात माझेच असतील, असायलाच हवेत. मन सांगतंय थोडं थांब, उशीर होऊ दे अजून जरासा. संपवायचंच आहे सगळं तर मग असा कितीसा फरक पडणार आहे एक दोन क्षणांनी. पण मध्येच मन म्हणतं, पापणी लावायच्या आतच उरकून जाऊ ते.